नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे हरभरा बाजार भाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari YouTube channel subscribe केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती दर्यापूर या ठिकाणी जास्तीत दर आहे सहा हजार चारशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे सहा हजार रुपये क्विंटल जात आहे चापा हरभरा. बघा तसेच पुढील बाजार समिती बुलढाणा या ठिकाणी जास्तीत दर आहे सात हजार सहाशे रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे सात हजार तीनशे रुपये क्विंटल जात आहे हायब्रिड हरभरा. बघा तसेच पुढील बाजार समिती जालना या ठिकाणी जास्तीत दर आहे सात हजार एकशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सात हजार एकशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल जात आहे काबुली हरभरा. बघा तसेच पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी जास्तीत दर आहे सहा आठ हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठ हजार सहाशे रुपये क्विंटल जात आहे काबुली हरभरा. बघा तसेच पुढील बाजार समिती लातूर या ठिकाणी जास्तीत दर आहे सहा हजार चारशे एकसष्ट रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सहा हजार ऐंशी रुपये क्विंटल जात आहे लाल हरभरा.